सर्वांना नमस्कार, सलाम अलैकुम आणि जय भीम. मित्रांनो, अवतीभोवती जे चाललेलं आहे त्याच्यामधून आपल्या मनात साधे तरंग उठत नाहीत, तर आपलं डोकं फिरावं अशा घटना घडत आहेत. आत्ताच आजचीच घटना म्हणजे जो मालवणजवळ जिथे शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्याची पाहणी करायला आदित्य ठाकरे, जयंत पाटील, वडेट्टीवार, अंबादास दानवे आणि शिवसेनेचे विनायक राऊत वगैरे असे लोक गेले होते. आता त्यांचा कार्यक्रम वेगळा होता की बुवा हे शिवाजी महाराजांचं पडलं हे चुकलं, तर तो त्यांचा विरोधी पक्ष म्हणून अधिकार आहे ना. पडलं जर शिवाजी महाराजांचं, सगळ्याच मराठी माणसांना वाईट वाटलेलं आहे, खेद वाटतो त्यांना. आणि मग हे कसं पडलं? शिवाजी महाराजांचा पुतळा इतर ठिकाणी कुठे पडत नाही, ठिकठिकाणी पुतळे उभारलेले, समुद्रात उभारलेले, समुद्राच्या काठी उभारलेले, तिथे समुद्राचे वारे असतात, वादळ असतात, तरी ते टिकतात. म्हणून त्याचं एक शास्त्र आहे की किती वजनाचं त्याचा बेस पाहिजे वगैरे आणि कसा तो करावा. तर मग याच्यात काय गफलत झाली म्हणून लोक पाहणी करायला जाणार नाही, किती स्वाभाविक आहे ना. तर तिथे भाजपचे राणे, माजी केंद्रीय मंत्री, ते गेले, बरोबर त्यांचा मुलगा, आणि तिथे त्यांनी मारामारी झडप झाली आणि मारामारी केली, पोलिसांनी मारलं. राणे स्वतः तिथे ABP माझाच्या पत्रकारालाही अंगावर धावून गेले. हे सगळं लाईव्ह दिसत होतं आज टीव्हीवरती.
आम्ही आमच्या भागात आहोत. बाहेरचे येऊन जर दादागिरी पोलीस त्यांना प्रोटेक्शन करणार असेल तर मी सांगतो आम्ही इथून हलणार नाही. काय करायचं, गोळ्या घाला आम्हाला, काय करायचं ते. अशा आटू आयुष्यभर पाहिले आम्ही.
तुम्ही त्याला आणला कशाला?
तुम्ही आणला कशाला साहेब? तुम्ही आणला कशाला आधी सांगा. तुम्ही आणला कशाला?
तू कशी इकडनं बाहेर काढा, इकडनं काढायचं नाही.
कशाला बोलतो?
तिकडनं बाहेर काढायचं.
हे बोलतोय ना, बोलायचं नाही. नाही, आम्ही जाणार नाही, मी त्याला जाऊ देणार नाही.
ही चूक तुमची आहे.
नाही,
आणि इकडून बाहेर काढायचंच नाही. इकडून आता बाहेरच
तुम्हाला एक मिनिट, तुम्हाला टायमिंग सांगितलं होतं, सांगितलं होतं. चूक तुमची आहे, पोलिसांची आहे.
पोलीस का आम्हाला आजमावतं काय दरवेळेला? बाहेरचे यायचे काय, यायचे इथे काय हे चांगली गोष्ट आहे का? महाराजांचा पुतळा पडला आणि हे करायला येतात. एकूण आम्ही चुकीचं काय करत नाही.
रिक्वेस्ट तुम्ही त्यांना बाजूला काढा ना.
हे कोण आहे रे? कोण आहे रे?
हा TV कुठला तर मेन स्ट्रीमचे TV, म्हणजे सोशल मीडियावर वगैरे नाही. तर हे सगळं पाहून असं वाटायला लागतं की तुम्हाला समजा महायुतीच्या लोकांना किंवा BJPच्या लोकांना जर विरोधक आवडत नसतील तरी शिवाजी महाराजांचा विषय एवढं तरी भान पाहिजे ना. शिवाजी महाराज तर सर्वमान्य आहेत ना. महाराष्ट्रातला असं एकही माणूस सापडणार नाही की जो शिवाजी महाराजांचा अनादर करेल. पण तिथे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्यामुळे फुटल्यामुळे डोकं एकीकडे धड एकीकडे त्या पुतळ्याचं, ते पाहायला कोणी गेले आणि असं परत घडू नये म्हणून त्यांच्या डोक्यात काय असेल तर त्याला विरोध करायचं काय कारण आहे? प्रत्येक गोष्टीत राजकारणच असलं पाहिजे का, असा प्रश्न आहे. आणि म्हणून हे ते दृश्य जी होती ती पुतळा पाडण्यावरून लोकांना जो काही खेद वाटला असेल मनात त्यापेक्षा अधिक नर्वस करणारी होती. इतकी ती म्हणजे ह्या विषयावरती तुम्ही तुमची त्यांची सभा झाल्यावर आमची घेऊ, किंवा पोलीस काय करत होते, पोलिसांनी दोघांना वेळेमध्ये बरंचसं अंतर ठेवायचं, किंवा जे पाहणी जातं ज्यांना आपण आधी परवानगी दिली बाकीच्यांना त्याच्यानंतर त्यांची सभा केव्हा संपेल त्याच्यानंतर काही तासाचं अंतर ठेवून मग द्यायचं राण्यांना. तर त्यांनी तरी असं कमी अंतराचं दोघं एकत्र येतील एकाच वेळी त्या गडावर असं कसं काय केलं? म्हणून पोलीस यंत्रणेचाही दोष आहे. आणि हे झाल्यानंतर त्याच्यामध्ये त्यातले त्या शहाणपणा कोणी दाखवला तर तो महाविकास आघाडीच्याच लोकांनी घातला, तर त्यांना आम्ही कसं पराभूत केलं असं परत नाक वर करून बघतच होते राणे कंपनी. आणि राणे कंपनी ज्या पद्धतीनं बोलते त्याच पद्धतीनं राहुल गांधीबद्दल त्याला काय कळतं, तो पप्पू आहे. तसं राणे पहिल्या दिवसापासून म्हणजे शिवसेनेतून या शिवसेनेने त्यांना मुख्यमंत्री केलं महाराष्ट्राचं, त्यामुळे ते त्यांच्या मागे आता मामू लावायला पाहिजे माजी मुख्यमंत्री, तर मामू झाले नारायण राणे तरी उद्धवला काय अक्कल नाही, त्याला काही समजत नाही, अशा पद्धतीनं बोलत असतात. तर तुच्छतादर्शक बोलणं हा भाजपचा जीन आहे, हा ब्राह्मणिझमचा जीन आहे. तो यांच्या मनामध्ये उच्चकुलीन आहे म्हणून ते जरांगेबद्दल तसंच तुच्छतेनं बोलतात. आम्ही कधीच स्वतःला कुणबी म्हणवणार नाही, आम्ही मराठाच म्हणू. आणि हे सगळं घडतंय आता महाराष्ट्रात आणि हे इलेक्शनपर्यंत चालणार महाराष्ट्रातल्या इलेक्शनमध्ये, म्हणून या निकालीच व्हायला पाहिजेत, एकदा या प्रवृत्तीचा निकालच व्हायला पाहिजे. त्या असंच काहीतरी ह्या मार्गाने त्या मार्गाने. पण सगळ्यात असं आहे की भाजपला असं वाटतंय की मराठा मतं मिळाली पाहिजेत आपल्याला, म्हणून शिंदे लावून बघितले, अजित पवार करून बघितले उपमुख्यमंत्री, आणि आता ते शिवाजी महाराजांचं प्रेम, पण प्रत्येक बार त्यांचा फुसका निघतोय.
आणि ते खरंच आहे. आता हे जे कॉन्ट्रॅक्ट मिळालं तो 24 वर्षाचा आर्किटेक्ट आहे, तो केवळ ठाण्यातला आहे, त्याला स्ट्रक्चरल इंजिनियर लागतो. त्या पुतळ्या खालचा बेस हा इतका वीक होता आणि ते केंद्र सरकारची चूक आहे, नेव्हीची चूक आहे, त्यांनी पुतळा नीट नाही केला असं म्हणून सुटकं नाही. तुम्ही घाईघाईत केला ना, लोकसभा आल्या होत्या तोंडावर, म्हणून घाईघाईनं मोदींच्या हातून शिवाजी महाराज म्हणजे मराठा मतं मिळते. इतकं तुम्ही मराठ्यांना बुद्धी कमी आहे असं मानता, म्हणजे मंदबुद्धीचे आहेत काय मराठे? हे काय आहे वागणं तुमचं? आणि आता एकदम दुसरा जर म्हणाला की शिवाजी महाराजांचा पुतळा पडला याचं आम्हाला दुःख झालं, ते हे म्हणण्याचा त्याचा अधिकार आहे, तुम्ही काढून घेता आणि तिथं मारामाऱ्या करता आणि असभ्य भाषेत बोलता. तर हाणामारी करणं हे गुंडांचं काम आहे. आणि त्याच्यात नारायण राणेंचं एक वाक्य, ती भाषा पण गुंडगिरीच्या जगतातली, ज्याला आपण एक म्हणतो ना, हे जगच वेगळं असतं गुंडांचं, गुन्हेगारांचं. ते म्हणाले की काय झालं, किरकोळचं झालं, म्हणजे आम्ही कोणाला मारलं वगैरे, आम्ही अशा चिरीमिरी गोष्टी करत नाही, म्हणजे आम्ही केलं तर खूनच करतो, आम्ही संपवतोच. म्हणजे यांनाही गुन्हेगारांनाही गुन्हेगारी जगतामध्ये मान अपमान प्रतिष्ठा अहंकार असतात. तेव्हा ते त्यांना जर आपण म्हणलं की तू बुवा पाकिट मारलं, ते म्हणतात असं मी चिंदी चोर नाही आहे, आपण मर्डर करतो आणि मग माणसाचं घेतो लुटतो. तसंच झालं ना, आम्ही असल्या चेरीमेरी गोष्टी करत नाही म्हणजे काय तुम्ही खून करणारे लोक आहात का? आणि मग तुम्ही आमच्या डोक्यावर राज्यकर्ते म्हणून बसणार का? असा प्रश्न मनात येतोच ना आमच्या. तर आणि हा शिवाजी महाराजांचा पुतळा पडला ह्याच्या मागे सरळ सरळ दिसतंय की त्याच्यामध्ये स्ट्रक्चरल इंजिनियर नव्हता, त्याच्यात आर्किटेक्ट नव्हता, वर्क ऑर्डर नव्हती, सगळी घाई होती आणि कसं तरी करून शिवाजीचा पुतळा बसवायचा आणि मराठा समाजाला बनवायचं की आम्हाला शिवाजीचा अभिमान आहे, एवढंच त्याच्या मागे होतं. नाहीतर पुतळा पडायचं कारणच नव्हतं नीट जर बसवला असता तर. आणि सगळे ठाण्याच्याच भोवती कसं काय कॉन्ट्रॅक्ट जातात हे सगळं लोकांना कळतं हो. आणि म्हणून मग जर कोणी म्हणालं की तुम्ही स्वतः खोके घेऊन पक्ष बदलले, तुम्हाला तुरुंगात टाकणार होती या भीतीनं तुम्ही सरकारमध्ये गेलात आणि तुम्ही आता पैसेच गोळा करतात, तुम्ही शिवाजी महाराजांचा पुतळा करताना सुद्धा गंभीर नव्हता, फक्त इलेक्शनच्या तोंडावर तुम्हाला घाईघाईनं काहीतरी शिवाजी महाराजांसारखं करायचं होतं, एवढाच त्याचा अर्थ होता. तर मग तो आरोप लोकांच्या मनामध्ये जो आहे तो कसा काढणार तुम्ही? तो काढताच येणार नाही, ते लोकांच्या मनात पक्क बसलेला आहे.
तर हे सगळं चाललेलं आहे. आणि मोदींच्या सभेने मतं मिळत नाहीत हे महाराष्ट्रात सिद्ध झाल्यामुळे आता RSSने निवडणूक ताब्यात घेतली. म्हणजे हा काय प्रश्न आहे? म्हणजे भाजप हा पक्ष आहे, अधिकृत पक्ष आहे. तर भाजप पक्ष ज्या वेळेला पूर्ण हरण्याच्या परिस्थिती असायला वाटतं तेव्हा RSS येते. मग हे घटनाबाह्य नाही का? RSS हे काही भाजपचा भाग आहे असं रजिस्टर याच्यात आहे का? असं रजिस्टर नाही. म्हणून हे घटनात्मक नाही, हे घटनाबाह्य शक्तीच आणली गेली. मग RSSमध्ये आणली म्हणजे काय, तर त्यांची फौज जे नेहमीच एक अपप्रचार करत असते इतरांच्याबद्दल, प्रत्येक विरोधकाबद्दल, त्यांना फक्त असं दिसतंय की आता त्यांना सत्ता पाहिजे केंद्र सरकारची, फक्त मोदी नकोत. म्हणून आम्ही मोदीच्यापेक्षा RSSला क्रेडिट मिळालं तर मग आम्हाला मोदीच्या जागी दुसरा पंतप्रधान बसवता येतील RSSचा कोणीतरी. RSSला सत्ता नको आहे, मोदीचा विरोध आहे हे खरं नाही आहे. मोदी त्यांना कमी विचारतो असं त्यांना वाटतं, कारण भाजपची सत्ता आल्यानंतर लाभार्थी पाहिजेत आम्ही. तर आहे काही लाभ दिलेलेच आहे मोदींनी, सगळे गव्हर्नर RSSचेच आहेत, म्हणूनच ते इतक्या खुजाबुद्धीचे, फारसं काही माहीत नसलेले. आता कोश्यारी होते, ते शिवाजी महाराजांमध्ये अपशब्द बोलले. तर असेच सगळे राज्य सरकारांना, भाजपतर जे जे राज्य सरकार आहेत त्यांना त्रास देण्याकरताच गव्हर्नर नेमले, ते सगळे RSSचेच. आता त्यांना आणखीनही लाभ पाहिजेत, म्हणून त्यांना एक सत्ता स्वतःला लाभ मिळवण्याकरता हवीच आहे. मोदी नकोत का पाहिजेत हा मुद्दा नाही, मोदी किती लाभ देतात त्याच्यावरनं भाजपच्या सत्ता तर पाहिजेत, पण त्याच्यामध्ये मोदींना ठेवायचं का नाही हे RSS ठरवणार. म्हणजे मतदारांचा विचारच नाही, जे मतदान पडले त्याचा काही संबंधच नाही. आणि ह्या ब्राह्मणिझमचाच भाग आहे की अशा अत्यंत गुन्हेगारी पद्धतीच्या गोष्टींना जरा सुगंधी पवित्र नावं द्यायची. म्हणजे ऑपरेशन कमळ, ऑपरेशन कमळ म्हणजे लोकशाही विघातकच होतं, मतदारांचा अपमान करणारच होतं. तुम्ही खुशाल पक्ष फोडता दुसऱ्यांचे आणि त्याच्यातून सत्ता आणता, ती सत्ता यापेक्षा वेगळी काय असणार आहे? आणि महाराष्ट्रामध्ये हरियाणाच्या बरोबर मागच्या वेळेला निवडणुका झाल्या आणि ह्या वेळेला नाही, म्हणे सणसुदीचे दिवस आहेत. मग सणसूद काय भारतात इतर ठिकाणी नाही आहे, हरियाणात नाही आहे, फक्त महाराष्ट्रातच आहे दिवाळी. तर अशा काही थापा मारायच्या, इलेक्शन पुढे ढकलायची आणि मध्ये मग लाडकी बहीण अमुक पैसे मोजायचे, कारण आपण सत्तेवर येणारच नाही होत, तर आहे ते वाटून टाका, कर्ज वाढवा, काय बिघडलं त्याला, अशी एक वृत्ती होते ना, बेदरकार वृत्ती. आणि त्याच्यामधून लोकांचे प्रश्न न सोडवताना, प्रश्न न सोडवल्या लोकांचा राग थंड करण्याकरता जसं तापलेल्या तव्यावर पाण्याचे शिंतोडे उडवायचे तसं तुम्ही योजना काढणार आणि त्याकरता तुम्हाला वेळ पाहिजे म्हणून निवडणुका पुढे ढकलायच्या, हाही एक मोठा गैरप्रकारच आहे. आणि परत असं आहे की महाराष्ट्राची विधानसभा ही आत्ताची जी आहे तिची मुदत नोव्हेंबरमध्ये संपते, त्याच्या 40 दिवस आधी इलेक्शन डिक्लेअर झाल्या पाहिजेत. तर तो अवधी न दिला तर तुम्हाला काय केंद्र सरकार हातात आहे, तुम्ही 6 महिने राष्ट्रपती राजवट लावा. राष्ट्रपती राजवट म्हणजे आणखीन परत तेच तेच ते चालणार, याच्यापेक्षा आणखीन केंद्र सरकार म्हणजे ED चालणार, CBI चालणार. आणि हे करण्याकरता तुम्हाला लोकांचे लोकशाही अधिकाराचं हनन करायचं आहे, ते काढून घ्यायचं आहे. त्यांना ही असेंब्ली जाण्यापूर्वी दुसरी असेंब्ली तयार करायला पाहिजे ना, आणि तुम्ही निवडणुकाही घेत नाहीत. आणि म्हणून मग एका घाबरलेल्या अवस्थेमध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये असं दिसतं की आपली मतं जातील, आपली मतं जातील. आता शिवाजी महाराजांचा पुतळा, छत्रपती म्हणजे मराठी माणसाचा प्राण, मराठी माणसाची ओळखच छत्रपती शिवाजी महाराजांची आहे. तर ती हे केल्यानंतर तो पुतळा पडल्यानंतर नक्कीच त्याच्या मनाला दुःख वाटलं, यांना नीट पुतळे पण बसवता येत नाही, बाकीचे काय कार्यक्रम करणार. लाडक्या बहिणीमुळे योजनेमुळे फार हे गव्हर्नन्समध्ये पुढे गेले असा काही लोकांचा गैरसमज होण्याचं कारण नाही. यांना जे काम दिलेले ते काम नीट करता येत नाही आणि प्रत्येक ठिकाणी कंत्राटदाराकडनं पैसे खाण्यामुळे तुम्ही कोणालाही जो पैसे देतो तो कंत्राटदार. आता हा पुतळा बसवणारा मुलगा आहे 24 वर्षाचा, आपटे म्हणून, त्याला का दिलं हेच कळायचं कारण नाही. म्हणजे तो काय नामांकित पुतळा बसवला म्हणजे शिवाजी महाराजांचा पुतळा कोणी बसवला, मग एखाद्या कुंभाराला मातीचा पुतळा बसवायला सांगायचा ना, नाहीतरी पडले तरी तुम्हाला काही घेणंच नाही आहे, तर कुंभाराला माती कामामध्ये छान करता आला असता, तो तसा बसवायचा. तर हे सगळे असे प्रश्न आहेत. आणि दिवसेंदिवस भाजप आपल्या स्वतःच्या करणीनं लोकमत आपल्या विरोधी करत चालली आणि तरी ते थांबत नाही. त्याचं कारण त्यांना काही करून मराठा मतदान मिळवायचं आहे आणि मतदान तर काय आपल्याला मिळणार नाही, म्हणून मतदारांना गुंगी कशी आणता येईल म्हणून लाडकी बहीण आणि म्हणून बाकीचा आम्ही शिवछत्रपतींचा पुतळा मालवणमध्ये 100 फुटाचा करणार आहोत. म्हणजे यांनी काय तुमचं गव्हर्नन्स तुम्हाला जमत नाही हे झाकलं जातं आहे का? दुय्यम दर्जाचे लोक आहेत तुम्ही आणि तुम्ही पैशाच्या लोभानं फुटलेले आहात.
अजित पवार असतील नाहीतर शिंदे असतील आणि त्यांच्या मागचे अनुयायी असतील, हे सगळे लाभार्थी माणसं आहेत, शासनाचे लाभ स्वतःकडे घेणार आहेत. तर अशा लोकांना अजिबात गव्हर्नन्स कळत नसतो, कारण गव्हर्नन्स लोकांकरता असतो, स्वलाभाकरता नसतो. हे बेसिक तत्त्व आहे. हे बेसिक तत्वच त्यांना त्यांच्यामध्ये नाही आहे. आणि म्हणून या वेळेला BJPला पूर्ण धडा शिकवणं हेच मराठी मतदाराचं पहिलं काम आहे. आणि तेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबद्दल यांनी केलेल्या गैरव्यवहाराचं वरचा आपला राग व्यक्त करणं आहे असं मला वाटतं.